सकाळ. तर नवीन दिवसाची छान अशी सुंदर सुरुवात झालेली आहे. आज आहे रविवार आणि मस्त असं माझं सकाळी उठल्यानंतर पहिलं काम जे असतं तर बघा आंघोळ झाल्यानंतर देवघरातला दिवा जो आहे तो सगळ्यात अगोदर लावत असते मी. तर देवघरातल्या दिव्याची वात बदलून देवघरातला दिवा प्रज्वलित करून घेते. त्यानंतर बघा मग गॅसची वगैरे पूजा असते. तर सकाळी सकाळी खूप घाई असते आपल्याला, कामाची घाई गडबड असते. सकाळी एवढे लवकर देवपूजा करणं होत नाही, कारण डबे करायचे असतात, बाकीच्या पण हे असतात त्यामुळे. तर मग मी काय करते, सगळ्यात अगोदर मी पहिला देवघरातला दिवा लावत असते. त्यानंतर मग बाकीचं म्हणजे सगळं जे जे आहे ते नित्यनियमाने जी कामं आहेत ते आपली गॅसची पूजा करत असते, स्वयंपाकाला लागत असते. त्यानंतर दुकानाची पूजा असते, तुळशीची पूजा असते, दारामध्ये रांगोळी असते, तर असं करते. आणि त्यानंतर स्वयंपाक झाल्यानंतर बघा मी देवपूजा करते, कारण मला रोजचं देवपूजेला नाही नाही म्हटलं तरी एक तास लागतो, त्यामुळे देवपूजा एवढ्या सकाळी माझी होत नाही. तर म्हणून मी देवघरातला दिवा जो आहे तो अगोदर लावत असते. त्यानंतर बघा तुळशीची पूजा करून घेते आणि दारामध्ये रांगोळी काढून घेत असते. तर आज आहे रविवार, आज सूर्याला जलसुद्धा अर्पण करायचं आहे. तर आजचा व्हिडिओ खूप सुंदर असणार आहे ताईंनो. आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा आज मी तुम्हाला खूप अशा महत्त्वाच्या टिप्स सांगणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. जसे मी नेहमीच सांगते, रोजच्याच व्हिडिओमध्ये माझे महत्त्वाचे काय काय गोष्टी असतात ते मी तुमच्याशी शेअर करत असते. तर बघा बऱ्याचशा ताई आहेत, अशा खूप साऱ्या ताई आहेत ते त्यांना देव देवघरामध्ये म्हणजे आपल्या देव देवाची देवपूजा करायला मन लागत नाही किंवा संसारामध्ये मन लागत नाही किंवा स्वयंपाक पाणी करताना मन लागत नाही किंवा एका एका ताईंना घरामध्येच मन लागत नाही की सतत निगेटिव्हिटी जाणवत असते, घरामध्ये सारखं निगेटिव्ह वातावरण जाणवत असतं. अशा ताईंसाठी आजचा व्हिडिओ खूप हेल्पफुल असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा.
तर बघा, ज्या ज्या ताईंना असं होतं घरामध्ये आणि खूप सारा आळस आल्यासारखं वाटतं, ने नेहमी घरात घरामध्ये नकारात्मकता निगेटिव्ह असं वाटत असेल किंवा मुलं असतील, मुलांचंसुद्धा अभ्यासात लक्ष लागत नसेल, मुलांना नेहमी असं नकारात्मक वाटत असेल किंवा मुलांचं कुठंही गेलं तरी लक्ष लागत नाही, काय काय मुलांचं असतं बघा अभ्यासाला बसलं की आळस येतो, तर अशा सगळ्यांसाठी ह्या महत्त्वाच्या टिप्स आहेत. तर काय आहेत तुम्हाला व्हिडिओमध्ये मी पूर्ण दाखवणारच आहेत ज्या टिप्स काय आहेत त्या. तर खूप म्हणजे खूप महत्त्वाचा आणि हेल्पफुल व्हिडिओ आहे. तर नेहमीच मी माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला माझ्याकडून काहीतरी एक छोटीशी का होईना पण गोष्ट शिकता यावी असं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगत असते. आणि आपले उपाय किंवा आपण जे काही करते मी ते तुम्हाला खर्चिक अजिबात नसतं, एक रुपये न खर्च करता असे तुम्हाला मी उपाय छोटे छोटे असते ते शेअर करत असते की जेणेकरून आपल्याला घरामध्ये एक रुपयाही खर्च करायची गरज लागणार नाही त्या उपायासाठी. असे उपाय तुमच्याशी शेअर करत असते मी नेहमी. आणि उपाय काहीच नाही ताईंनो, अगदी साधा सिंपल उपाय आहे. उपाय म्हणजे आपल्याला उपाय काय करायचा नाही, आपल्याला जे आपल्या नित्य दिनचर्येमध्ये एक बदल करायचा आहे तो बदल आहे, नेहमीच मी सांगते, तर आजसुद्धा सांगणार आहे. चला तर कुठला बदल आहे ते सुद्धा सांगते आणि चला तर व्हिडिओला सुरुवात करते.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन छान सुंदर अशा व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर बघा, आज आहे रविवार आणि तुम्हा सर्वांना सर्वप्रथम शुभ रविवार. आणि रविवार म्हटल्यानंतर माझ्या सूर्यनारायणाची पूजा असते, सूर्यनारायणाला जल अर्पण करायचं असतं. तर आता मस्तपैकी गॅसची पूजा करून घेतलेली आहे आणि सुंदर दिवसाची छान अशी मस्त टवटवीत सुरुवात झालेली आहे. तर आजचा दिवस तुमचासुद्धा खूप छान सुंदर जावो ही श्री आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना करते आणि मस्त अशा आजच्या व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. चला तर आता चहा वगैरे ठेवते, चहा पिते आणि मग सूर्याला जल अर्पण करायला जाते. एका ताईने कमेंटमध्ये मागच्या रविवारी कमेंट केली होती, मागच्या रविवारच्या व्हिडिओखाली की ताई सूर्यदेवाला जल अर्पण करताना नेमकं ते पाणी पायावर पडते, त्याच्यासाठी काय करावं, तर झाडाची कुंडी किंवा बकेट ठेवू शकतो आणि त्यानंतर आपण सूर्यनारायणाला जल अर्पण करू शकतो. आणि ते पाणी जे आहे ते कुंडीत पडलेलं तर कुंडीतच राहणार, आणि जर बकेट ठेवलेली असेल तर ते झाडाला आपण पाणी ते आहे ना झाडाला द्यायचं. तर अशा पद्धतीनं सूर्यनारायणाला जल अर्पण करायचं असतं. सूर्यनारायणाला जल अर्पण केलेल्याचे खूप म्हणजे खूप आपल्या शंभर टक्के रिझल्ट आपल्या आयुष्यामध्ये घडतो सूर्यनारायणाला जल अर्पण केल्यानंतर. त्यामुळे बघा, कधीही रोज नाही जमलं तर एखाद्या रविवारी तर सूर्यनारायणाला जल अर्पण करावं. तर चला तर आता मी पण जाते वरती, चहा वगैरे ठेवला आहे, चहा उकळेपर्यंत मी वरून जाऊन येते. आणि काय होतं, जर म्हणजे सूर्य उगवल्यानंतर किती वेळ आपण सूर्याला जल अर्पण करायचं असतं ते पण विचारलं होतं. तर किती वेळाने म्हणजे सूर्य उगवल्यानंतर एक तासाभराच्या आत आपल्याला सूर्याला जल अर्पण करायचं असतं ह्या दिवसामध्ये, कारण आता कडक ऊन पडलेलं असतं. ज्यावेळेस आपण सूर्याला जल अर्पण करायला जातो त्यावेळेस आपण बघू शकत नाही त्याच्याकडे, एवढं त्याचा आता उन्हाचा ताव वाढलेला आहे, त्याच्यामुळे त्याचा पण प्रकाश खूप अतिशय हे असतो. त्यामुळे कोवळं कोवळं असेल ना, ज्या ज्या वेळेस उगवलं त्याच वेळेस जर आपण जल अर्पण केलं तर आपल्याला थोडंसं हे होतं आणि आपण त्याला व्यवस्थित बघून आपलं जल अर्पण करू शकतो. तर असं आहे. चला तर आता श्री स्वामी समर्थ व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू करा.
झाले. आता नवीन ज्या ताई आहेत ना त्या जोडल्या गेलेल्या आहेत, जुन्या सबस्क्रायबर ताई आहेत ना त्यांना सगळ्यांना माहीत आहे. तर खूप सारे आपल्या प्रत्येकाच्या जीवनामध्ये बदल होतात आणि आपण आळशी असतो आळशी असतो कशामुळे आळशी बनतो किंवा आपल्या घरामध्ये कुठल्याही कामामध्ये कुठल्याही कशात यश आपल्याला हे होत नाही, म्हणजे मन लागत नाही. तर असं कधी कधी होत असतं, कशामुळे होतं ते सुद्धा तुम्हाला सांगते आणि त्याच्यावर मस्त असा उपायसुद्धा सांगते ताईंनो. तर रोज सकाळी ज्या ज्या व्यक्तींना असे प्रॉब्लेम आहेत, मुलं असतील, मुली असतील, स्त्रिया असतील, पुरुष असतील, असे प्रॉब्लेम आहेत की त्यांना असं आळस येतो, कामच नको वाटतं करायला किंवा हे अभ्यासात लक्ष लागत नाही, अशा सगळ्या गोष्टींवरती एकच उपाय आहे. सगळ्यात बेस्ट म्हणजे सूर्याला रोज सकाळी जल अर्पण करणे. एक महिना कंटिन्यू जर तुम्ही सूर्याला जल अर्पण केलं तर तुम्हाला तुमच्या म्हणजे स्वतःमध्ये किती बदल जाणवते ते बघा आणि तो बदल किती महत्त्वाचा आहे आपल्या जीवनामध्ये होणं. जेवढ्या ज्या ज्या व्यक्तींना निगेटिव्ह नकारात्मकता स्वतःमध्ये जाणवते, नेहमी नैराश्य येतं, त्या व्यक्तीने हा बदल स्वतःमध्ये करावा. रोज सकाळी उठल्यानंतर आंघोळ केल्यानंतर आपल्याला सूर्याला एक तांब्या जल अर्पण करायचं असतं आणि काहीच करू नका तुम्ही, फक्त एक महिना एवढं करा. एवढं केल्यानंतर तुम्हाला दिवस कसा जातोय आणि त्या दिवसामध्ये तुम्ही काय काय करताय हे तुम्हाला जाणवेल. आणि कंटिन्यू जर तुम्ही एक महिना हे केलं, ज्या ज्या व्यक्तींना रोज करता येते त्यांनी रोज करावे आणि ज्यांना रोज नाही जमत, खूप कामं असतात किंवा सकाळी लवकर ऑफिस असतं, त्या त्यांनी आठवड्यातनं एकदा रविवारी फक्त करायचं. तर बघा आता पौष महिन्यामध्ये मी रोज सूर्याला जल अर्पण करत होते. एका महिन्यामध्ये जो मला बदल जाणवला तो मी तुमच्याशी शेअर करते, नाहीतर मी फक्त दर रविवारी करत असते. पहिल्यापासून मला दर रविवारी मी सूर्याला जल अर्पण करत असते आणि इतर पौष महिना होता तर पौष महिन्यामध्ये एकही दिवस न चुकता मी रोज सूर्याला जल अर्पण केलं. त्यामुळे काय होतं बघा, आपल्यामध्ये स्वतःमध्ये खूप बदल होतात, निगेटिव्हपणा आपल्यामध्ये जाणवत नाही, फ्रेश राहतो आपण, टवटवीत राहतो, किती जरी काम केलं तरी अजिबात कंटाळा येत नाही. ह्या गोष्टी आपल्यामध्ये ऑटोमॅटिकच आपल्यात बदल होत जातो आणि हा बदल खूप महत्त्वाचा आहे. हा जर बदल आपण आपल्या जीवनामध्ये केला तर बघा आपण किती टवटवीत फ्रेश राहतो आणि आपली किती कामं महत्त्वाची जी कामं आहेत ना ती किती मार्गी लागतात. तर ताईंनो तुम्हाला सांगते, मी माझ्या यूट्यूब चॅनलविषयी थोडंसं सांगते. मला यूट्यूब चॅनल यश तर मिळालं होतं मला, पण कधी कधी असं वाटायचं व्ह्यूजच पडत नाहीत, नको यूट्यूब चॅनल द्यावं सोडून, असं हे सगळं नैराश्य जे आहे ना फक्त मला हे एकाच गोष्टीचं यायचं, नाहीतर बाकीचं मला कधीच कुठल्याच गोष्टीचं येत नव्हतं. मग माझं फक्त एकाच गोष्टीचं नैराश्य होतं की मला यूट्यूब चॅनलवरती थोडंसं हे वाटायचं की नाही ह्याच्यात आपलं काही होऊ शकत, नकोच करून क करायचंच नको, द्यावं सोडून, असं व्हायचं. हे के हे होत होतं. आणि मग मी पौष महिना आला की जसं की माझी दरवर्षी पौष महिन्यातले रविवार असतात, पौष महिना आला आणि मी कंटिन्यू कंटिन्यू म्हणजे एक महिनाभर मी सूर्याला जल अर्पण केलं आणि तिथून जी माझी सुरुवात झाली, चांगले व्हिडिओ व्हायरल पण व्हायला लागले आणि तिथून पुढे माझ्या कामामध्ये जे आणखीन मी शंभर टक्के देण्याचा प्रयत्न करत गेले. ज्या गोष्टी मला ज्या गोष्टीमध्ये मला सारखं नैराश्य येत होतं, फक्त ती एकच गोष्ट होती, ती म्हणजे आपला यूट्यूब चॅनलविषयीच फक्त होती. नाहीतर आत आत्तापर्यंत माझ्या कुठल्याही कामात मला नैराश्य येत नव्हतं. घरातली कामं मी तितक्याच पॉझिटिव्हपणे करत होते. फक्त मला यूट्यूब चॅनलविषयी व्हायचं असं की यूट्यूबवरती मला व्हिडिओ टाकायचं की असं वाटायचं नकोच व्हिडिओ टाकावा, कारण त्यात काय मी एवढं तीन वर्ष झालं काही काम करते पण मला काही त्याच्यात हेच होईना, यशच येईना असं वाटायचं मला, म्हणजे सक्सेस भेटेना, त्यामुळे मला वाटायचं की द्यावं सोडून. पण मी हे काम केलं, काही असो म्हटलं, पण आता केलं आहे तर करायचं, कारण यूट्यूब चॅनल माझा मॉनिटाईज तरी गेल्याच वर्षी झालेला होता, पण व्हिडिओ व्हायरल होत नव्हते, त्यामुळे मला टेन्शन यायचं आणि असं असं वाटायचं की द्यावं सोडून. तर ताईंनो मी एक महिना कंटिन्यू, म्हणजे माझ्या मनामध्ये नव्हतं असं की माझं यूट्यूब चॅनल हे व्हावं, ग्रो व्हावा आणि म्हणूनच मी सेवा करते, सूर्यनारायणाची उपासना करते, असं माझ्या मनामध्ये नव्हतं. पण माझ्या मनामध्ये फक्त कुठंतरी एक गोष्ट होती की मला असं नको वाटायचं, यूट्यूब चॅनलच नको वाटायचं. पण त्यानंतर जी माझ्या यूट्यूब चॅ चॅनल म्हणजे जी सुरुवात झाली, रोज व्हिडिओ व्हायरल व्हायला लागले व्हायरल व्हायला लागले, तेव्हापासून मग मला विश्वास बसला या गोष्टीवर. मी माझं काम जे आहे ते चोखपणे दर दरवेळेस असते ते करतच असते. माझ्या कामामध्ये मी कुठंही कसूर सोडत नाही. मी माझं काम जे आहे ते चोखपणे प्रत्येक वेळी ठरवलेल्या टायमिंगला आणि त्या त्यावेळेस करतच असते. पण मला एक गोष्ट कळून चुकली की माझ्यामध्येच चुका आहेत. यूट्यूब चॅनल कसं आहे बघा, यूट्यूब जे आहे ना ते आपल्याच चुका असतात. आपण आपल्या स्वतःच्याच पायावर दगड मारून घेत असतो. यूट्यूबची काहीच चूक नसते, असं असतं. आपण आपल्या कामामध्ये कुठंतरी प कमी पडत असतो, त्यामुळे आपल्या चुका आपल्याला हे होतात. मग हळूहळू मला जाणवू लागलं की आपल्या चुका कुठं आहेत, कशा आहेत, कशामुळे आपले चॅनल आपला दुसऱ्यांचे चॅनलला व्ह्यू येतात, आपल्याला येत नाहीत. ह्या सगळ्या गोष्टी मला हळूहळू कळायला लागल्या. व्हिडिओ माझे खूप सुंदर असायचे, पण थंबनेलमध्ये प्रॉब्लेम असायचा, थंबनेल व्यवस्थित नसायचा आणि असं असायचं. व्हि व्हिडिओ व्यवस्थित असला तरी थंबनेलसुद्धा महत्त्वाचा असतो. व्हिडिओ किती सुंदर असू द्या, आतमध्ये तुमच्या थंबनेलवरनं तुमचा व्हिडिओ बघितला जातो. त्यामुळे मला असं वाटायचं की कधीकधी मग हे व्हायचं. त्यानंतर मग मला हळूहळू माझ्या गोष्टी लक्षात यायला लागल्या, आपलं थंबनेलमध्ये चुकतं आहे. मग मी थोडंसं त्याच्यावर सर्च केलं आणि थंबनेल व्यवस्थित बनवण्याचा प्रयत्न केले आणि तिथून पुढे बघा हळूहळू माझे व्हिडिओ व्यवस्थित असे व्हायरल व्हायला लागले, व्ह्यूज यायला लागले. आणि कसं आहे बघा, आपण किती वर्षे झाले चॅनलला हे महत्त्वाचं नाही आहे, किती वर्ष आपण त्याच्यावरती काम करतो हे महत्त्वाचं नाही. त्याच्यातनं अनुभव येतात, शिकत जातो आपण. पण कसं आहे बघा, आपल्याला आपल्या चुका ज्यावेळेस कळतील त्याच वेळेस आपण सक्सेस होतो. आणि हळूहळू मला माझ्या चुका चुका ज्या आहेत ना त्या कळत गेल्या आणि त्यात मग मी थोडा थोडा बदल करत गेले आणि त्यानंतर आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी सक्सेस व्हायला लागले. आणि आता माझं पेमेंट वगैरे पण झालेलं आहे, तुम्हाला सांगितलेलं आहे. पेमेंट एकवीस ते सव्वीस तारखे तारखेच्या ह्या दरम्यान आपल्या अकाउंटमध्ये पडत असते. माझे शंभर डॉलर कंप्लीट झालेले आहेत, पण पेमेंट माझ्या अकाउंटवरती आणखीन जमा झालेलं नाही. किती येतं आहे, काय येतं हे सगळं तुमच्याशी शेअर करेन. आता शंभरपेक्षा जास्त डॉलर माझं पेमेंट झालेलं आहे, पण आणखीन माझ्या अकाउंटला जमा नाही झालेलं, त्यामुळे मला ते काढता पण आलेलं नाही. त्याचा यूट्यूबचा एक कालावधी असतो की ह्या ह्या तारखेच्या एवढ्याच तारखेपर्यंत ते पेमेंट जमा होतं, त्यामुळे मला जर आणखीन पेमेंट बँकेमध्ये जमा झालेलं नाही ताईंनो, ते आहे ते फक्त मोबाईलमध्येच आहे. तर बघा, कुठलीही गोष्ट मनोभावे केली की त्याच्यात आपल्याला यश मिळत असतं. आणि मी माझी सूर्याची उपासना ही आत्ता मला खूप खूप म्हणजे खूप अनुभव आलेला आहे. अख्खा पौष महिना मी सूर्याची उपासना केली आणि त्याच्यातनं मला काय फळ मिळाले ते मी तुमच्याशी शेअर केलेलं आहे.
नैराश्य आपल्या जीवनामध्ये कधीच येत नाही बघा ताईंनो सूर्याची रोज उपासना केल्याने. आणि आता कोणता मंत्र म्हणावा तर ते सुद्धा सांगते बघा. गायत्री मंत्रसुद्धा म्हटला तरी चालतो किंवा ओम सूर्यदेवाय नमः, ओम सूर्यदेवाय नमः असं म्हटलं तरी चालतं किंवा ओम सूर्याय नमः, ओम सूर्याय नमः असं सुद्धा म्हटलं तरी चालते. आणखीन सूर्याचे भो खूप सारे हे आहेत, मंत्र आहेत, पण मी माझं स्वतःचं मी ओम सूर्यदेवताय नमः एवढाच मंत्र म्हणत असते आणि सूर्याला जल अर्पण करत असते. आत्ता काय होतं, आता उन्हाळ्याचे दिवस आहेत त्यामुळे रोज मला सूर्याला जल अर्पण घालणं होत नाही. कारण काय होतं, सकाळी कामाच्या घाईघाईमध्ये सूर्य उगवतो आणि मग त्यानंतर मग थोडासा उशीर झाला की मग ते घालायलाही होत नाही. कारण ज्यावेळेस आपण सूर्याला जल अर्पण करतो त्यावेळेस आपण सूर्याकडं बघत बघत ते जल अर्पण करायचं असतं. त्या धारेमध्ये तांब्यातनं पडतो ना पाणी, ते त्या धारेमधून आपल्याला सूर्याला पाहायचं असतं आणि त्यावेळेस तो मंत्र म्हणायचा असतो आणि त्या तांब्यामध्ये आपल्याला हळदी, कुंकू, अक्षदा आणि लाल फूल टाकायचं असतं. अशा पद्धतीनं सूर्याला जल अर्पण करायचं असतं. तर रोज होत नाही, पण तरीसुद्धा मी रविवारी प्रयत्न करत असते जरा सगळं लवकर उरकण्याचा आणि त्यावेळेस मी सूर्य उगवल्या उगवल्या सूर्याला जल अर्पण करत असते. आता एका ताईने विचारलं होतं की सूर्य उगवल्यानंतर किती वेळाने आपल्याला सूर्याला जल अर्पण करायचं, तर एक तासाभराचा कालावधी असतो, त्यावेळेस आपण सूर्याला जल अर्पण करू शकतो. त्यानंतर नाही उपयोग होत नाही, कारण आपण सूर्याला बघू शकत नाही, एवढं कडक ऊन असतं. इतर बाकीच्या ऋतूमध्ये वेगळं असतं, पण उन्हाळ्यामध्ये थोडं वेगळं असतं. तर असं आहे बघा. त्यामुळे बघा सूर्याला जल अर्पण करण्याचे खूप सारे खूप म्हणजे खूप फायदे आहेत आपल्याला. त्यामुळे सूर्याला जल अर्पण करणं हे म्हणजे फायदा म्हणून नाही, एक उपासना म्हणून केलं पाहिजे. आणि आपल्या दिनचर्येमध्ये जर ही गोष्ट आपण कायमस्वरूपी केली तर आपल्या जीवनामध्ये आपल्याला कधीच अपय अपयश येत नाही. आपल्या स्वप्नांचा पाठलाग आपणच करायचा असतो आणि मी माझ्या स्वप्नांचा पाठलाग केला आणि त्याच्यामध्ये मी शंभर टक्के देण्याचा प्रयत्नसुद्धा केला. आणि त्याचबरोबर मी माझं जे मला त्या गोष्टीतनं कुठंतरी हे होत होतं तर ती गोष्टसुद्धा मी माझी साध्य केली. तर असं असतं बघा. म्हणून ज्या ज्या व्यक्तींना असं नैराश्य येतं जीवनामध्ये त्या व्यक्तीने आवर्जून सूर्याला जलार्पण रोज करावं. नाही नाही म्हणलं मुलांच्या परीक्षेच्या टायमाला तर मुलांकडून रोज ही गोष्ट करून घ्यावी बघा ताईंनो. आता आमचा समर्थ इथं होता तर त्यालासुद्धा मी सूर्याची रविवारी माझ्याबरोबर घेऊन जायचे, त्याला पूजा करायला लावायची, त्याला पाणी अर्पण करायला लावायचे, कारण हे खूप महत्त्वाचं आहे मुलांसाठी तरी. कारण आता इथून पुढे मु मुलांचं करिअर घडत असतं आणि ह्या सवयी मुलांना लावणं खूप गरजेचे आहेत. ह्या सवयी जर मुलांना लावल्या तर मुलं ॲटोमॅटिक ह्या सवयी अंगी बाळगून बाळगून घेतात आणि मुलांना अपयश येत नाही. तर हे अपयश न येण्यासाठी आपल्याला यश आणि यशस्वी होण्यासाठी ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे बघा ताईंनो.
तर बघा ज्यांना ज्यांना प्रत्येक म्हणजे प्रत्येकजण असं असेल नाही, पण ज्या ज्या ताईंना असे प्रॉब्लेम आहेत घरामध्ये तर त्या ताईंनी रोज मात्र सूर्याला जल अर्पण करा. आणि सूर्याला जल अर्पण करण्यासाठी काय काहीच आपल्याला वेगळं करावं लागत नाही. एक तांब्याभर पाणी, त्याच्यामध्ये नुसतं पाणीसुद्धा आपल्याला निर्मळ स्वच्छ पाणी घ्यायचं आणि ते जरी वाहिलं तरी चालतं बघा ताईंनो. हळदी कुंकू अक्षता टाकू शकता, नाही टाकलं तरीसुद्धा चालेल. फक्त पटकन जायचं, आंघोळ करायची, पटकन पाणी घेऊन जायचं आणि सूर्याला अर्पण करून यायचं आणि सूर्याचं नामस्मरण करायचं आणि दर्शन घेऊन खाली यायचं. फक्त आपल्याला एवढंच करायचं आहे. एवढं केल्याने आपल्याला खूप सारा आपल्या जीवनामध्ये बदल होतो. तर आज रविवार आहे आणि आज मी सूर्याला जल अर्पण केलं होतं म्हणून मी तुमच्याशी ही गोष्ट शेअर केलेली आहे. पाठीमागचे पौष महिन्यातले रविवार पाहिले असतील तुम्ही, व्हिडिओ पाहिले असतील तर तुम्हाला समजेल, प्रत्येक व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे सूर्याला जल अर्पण करण्याचे महत्त्व. पण आजसुद्धा रविवार आहे आणि त्याचबरोबर त्या दिवशी परवाच्या मागच्या रविवारच्या व्हिडिओला कमेंट आली होती, ताई सूर्याला जल अर्पण करताना कसं कसं काय काय करायचं ते त्या ताईंनी विचारलं होतं, म्हणून परत मी आज सांगितलेलं आहे. त्यामुळे तुम्ही असं समजू नका की रोज ताई वेगळं म्हणजे त्या तेच सांगतात, तेच तेच सांगतात. पण तेच तेच सांगण्याचा एकच फायदा आहे की काही लोकं नवीन जोडलेले असतात, त्यामुळे त्या लोकांना पाठीमागचं काही माहिती नसतं, त्यामुळे मी रिपीट रिपीट सांगत असते ताईंना. तर असं इकडे छान माझी सुंदर आजची देवपूजा झालेली आहे आणि आज तुम्हाला देवपूजा मी कशा पद्धतीनं दाखवलेली आहे. अगदी साधी सिंपल पूजा रोजची नेहमीप्रमाणेच केलेली आहे, पण आज खूप वेळ घेतलेला नाही, थोडंसं शूट केलं होतं. तर बघा आजच्या व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्हाला मी माझी दिनचर्या कशी असते ती दाखवलेली आहे. तर बघा सकाळी उठल्यानंतर ज्यावेळेस आपण उठते मी त्यावेळेस सगळी घरं वगैरे झाडत असते, त्यानंतर दारामध्ये सडा पाणी सगळं असतं, त्यानंतर आंघोळ, आंघोळ झाल्यानंतर बघा गॅसची पूजा, देवघरातला दिवा प्रज्वलित करायचा, गॅसची पूजा करायची, दारामध्ये रांगोळी वगैरे घालायची, सूर्याला जल अर्पण करायचं, अशी कामं असतात माझी. ही रोजची माझी दिनचर्येमधली ठरलेली कामं असतात आणि ही मला रोजची केल्याशिवाय मला चैन पडत नाही. तर बघा सकाळची वेळ आहे, तरी नाही नाही म्हटलं तर पावणे दहा वाजले असतील, साडेनऊ पावणे दहाची वेळ आहे. माझं डब्बे वगैरे सगळे करून झालेले आहेत, डबा पाठवून पण दिलेला आहे. आता फक्त मला फरशी पुसायची आणि स्वामींची पूजा करायची राहिली. घरातली देवपूजासुद्धा माझी झालेली आहे. डबा झाल्यानंतर पहिलं काम जे आहे ते मी देवपूजा करून घेतली, कारण किचन माझं सकाळी पुसलेलं असतं. मी ज्यावेळेस उठते त्यावेळेस माझं किचन आंघोळ झाली की पहिले मी किचन पुसते आणि त्यानंतरच मग देवघरातला दिवा प्रज्वलित करत असते. तर किचन छोटं आहे त्यामुळं पुसायला काही जास्त वेळ लागत नाही, दोन मिनटात माझं किचन पुसून होतं. तर इकडे बघा आमच्या ह्यांनी आणले होते रात्री रामफळं, ती पिशवीतनं काढली कारण खूप पिकतात लगेच आणि एक एक रामफळ जे आहे ते एक एक किलोचं आहे ताईंनो. आता ह्या दिवसामध्ये रामफळ खूप असतात, रामनवमीपर्यंत असतात, त्यानंतर नंतर कमी होतात. आता हे पिकायला आलेले आहेत म्हणजे पि ऑलरेडी पिकलेलेच आहेत आणि म्हणजे दुपारपर्यंत खायला पण येतील एवढे पिकलेले आहेत.
तर आता स्वामींची पूजा वगैरे करून घ्यायची आहे. हॉलमधनं मस्त पु पुसून घेतला. त्यानंतर छान असं कापूरदाणीमध्ये कापूर टाकला आणि तिथंच मी स्वामींची पूजा करत असते. त्यामुळे कापराचा सुगंध, इकडे पूजा खूप छान वाटतं बघा. आणि बघा आपण नित्य आपल्या नित्य ह्याच्यामध्ये जर आपण रोज मस्त अशी सकाळ संध्याकाळ देवघरामध्ये दिवाबत्ती केली, सुगंधित अगरबत्ती घरामध्ये लावली, देवघरासमोर लावली, तर ह्याचं काय होतं बघा, आपल्या घरामध्ये नेहमी पॉझिटिव्ह वातावरण राहतं, प्रसन्न वातावरण राहतं. मी माझ्या घरामध्ये रोज नित्यनियमाने वातावरण प्रसन्न राहण्यासाठी छान अशी सुंदर अगरबत्ती लावत असते, धूप लावत असते. अक्षरशः धूप तर बघा माझ्या चार ते पाच दिवसातनं लावून होतात. स्वामींची पूजा करत असताना वेगळी, देवघरातले देवांची पूजा करत असताना वेगळी, सकाळची गॅसची पूजा करत असताना वेगळी, अशा चार पाच धूप तर माझ्या अशा दिवसाच्या होतात. त्यानंतर संध्याकाळी वेगळ्या दोन धूप असतात, बाहेर एक असते, दुकानात एक असते आणि देवघरासमोर एक असते. तर असं असतं बघा. म्हणून जेवढं आपल्या घरामध्ये नेहमी प्रसन्न वातावरण असेल तेवढं चांगलं असतं आपल्याला आणि त्याच्या त्यासाठी आपल्याला ह्या गोष्टी करायच्या असतात. अगरबत्ती आणि देवघरातला दिवा, तुळशीला दिवा लावला ना की ॲटोमॅटिक आपल्या घरातलं वातावरण प्रसन्न होतं आणि पवित्र होतं आणि त्यामुळे आपल्या घरामध्ये लक्ष्मीसुद्धा स्थिर राहते कायमस्वरूपी. आणि हे प्रत्येक बाईच्या अंगी गुण असले पाहिजे, प्रत्येक स्त्रियांनी ही गोष्ट अंगी बाळगली पाहिजे, जेणेकरून आपल्या घरामध्ये आपल्या नेहमी प्रसन्न वातावरण आणि पॉझिटिव्ह वातावरण राहील. इकडे मस्त अशी स्वामींना आंघोळ घालून घेतली, छान असं स्वामींना रुमालाने पुसून घेतलं. त्यानंतर आता स्वामींना गंध वगैरे लावायचा आणि स्वामींची मूर्ती वरती ठेवायची. तर ही माझी रोजची पूजा अशी असते. आता रोज आता हल्ली हे समर्थाचे पप्पा लवकर जातात, त्यामुळे स्वामींची पूजा ही माझ्याकडे असते ताईंनो. आणि मस्त अशी आजची स्वामींची पूजा तुमच्याशी शेअर करते. आता दोन तीन दिवस झालं रोजच करते, कारण रोजच माझ्याकडे पूजा आहे. ज्या ज्या दिवशी ते पूजा करतात त्या दिवशी मी काही शूट घेत नसते. ज्या ज्या दिवशी मी करते ना त्या दिवशी आवर्जून मात्र माझं शूट असते. हे ह्या.
तर बघा स्वामींची पूजा वगैरे झाल्यानंतर मग मी जिना पुसायला घेतला. फरशा वगैरे घरातल्या सगळं पुसून झालं होतं, पण जिना पाठीमागं ठेवला होता. म्हटलं सगळं काम झालं की डायरेक्ट सगळं जिना पुसत पुसत खाली जायचं आणि त्यानंतर कपडे वगैरे धुवून घ्यायचे. तर असं माझं ठरलेलं असतं. जिना मी एक एक दिवसाआड आड करून पुसते. आता हल्ली मला एक दिवसाआड आड करून पुसावा लागतो, कारण आता उन्हाळ्याचे दिवस सगळीकडे धूळ धूळ होते, त्यामुळे पुसावाच लागतं. नाहीतर पहिलं मी पावसाळा हिवाळा असेल तर चार दिवसाला वगैरे पुसून घेते, कारण पावसाळ्यात अजिबात घरामध्ये धूळ कुठलीही येत नाही, कारण पाऊस पडत असतो त्यामुळे धूळ उडाय उडायचा प्रश्न येत नाही. पण उन्हाळ्यामध्ये खूप धूळ उडते आणि आता माती कोरडी झालेली असते, त्यामुळे एक दिवसाआड आड करून जिना वगैरे पुसायचं असतं. एवढं सगळं मोठं घर मेंटेन ठेवायचं खूप अवघड आहे. बघा आपल्याला पुण्यामध्ये छोटेसे घरं असतात, दोन तीन रूमचीच घरं असतात, तर कसं होतं तेवढीच घरं स्वच्छ आणि टापटीपमध्ये आपण खूप ठेवू शकतो चांगली. पण ही एवढी मोठी घरं घ्यायला तर बरी वाटतात, बांधायला बरी वाटतात, पण सांभाळायचं खूप अवघड आहे. मोठी घरं म्हणजे खूप कामाचा ताण. अक्षरशः हे काम करता करता मला बारा एक वाजता जेवायला, दीड दीड वाजता, दोन दोन वाजतात मला सकाळचं जेवण करायला. घर मेंटेन ठेवायचं खूप अवघड आहे. आणि बघा मला हे पुसापुशी सगळं करायला, घरातली कामं करायला, त्यातनं वरून हे दुकान, एवढं अक्षरशः माझ्या पायाच्या टाचा तर इतक्या दुखतात ना, खूप म्हणजे खूप. कधी कधी अक्षरशः खूप कंटाळा येऊन जातो. असं वाटतं की एखाद्या कामाला बाईच लावावी असं कधी कधी वाटतं, पण शेवटी काय पर्याय नाही. बाईच्या जातीला कामं ही घरातली करावीच लागतात, तिला कुठलंच काम चुकलेलं नसतं. तर पॅसेज आणि जिना पुसत पुसत गेले खाली आणि इथं खाली फरशी टाकलेली नाही बघा, तिथं पाण्याची टाकी आहे एक, त्यामुळे तिथं फरशी वगैरे नाही, कोबाच केलेला आहे, त्यामुळे तिथलं पण हातानं कापडाने पुसून घ्यावं लागतं. मॉप सगळा खराब होतो आणि जास्त माझा वावर इकडूनच आहे, येणं जाणं माझं पाठीमागचं इकडंच होतं जास्त करून. समोरच्या दारात माझं वागणं कमी आहे, कारण मी तिकडं जास्त प्रश्न येत नाही. दुकानात जाते, दुकानातनं माझा जास्त करून ह्या दरवाजाचा वापर होतो. हा उत्तर दिशेचा दरवाजा आहे आमचा. उत्तर दिशेला आमचं छोटंसं गार्डन आहे, तुम्हाला मी नेहमी व्हिडिओमध्ये दाखवते. आणि त्या दिशेलाच आमचा हा दरवाजा आहे जिन्याचा. आणि जास्त करून माझा वावर दिवसभरामध्ये इकडंच असतो. कपडे वाळू घालायला, कपडे धुवायला, काही जरी नेलं यायचं तर ह्याच दरवाजाने मी येते. तर बघू शकताय बाहेरून तुम्हाला दाखवते, असा आहे दरवाजा. आता ही रिकामी जी जागा आहे ना, ह्या रिकाम्या राहिलेल्या जागेत म्हटलं ब्लॉक मस्त असे टाकून द्यावे पेवर, म्हणजे खूप चांगलं पण दिसेल. पण झाडं जी जेवढी लावलेली आहेत ना तेवढीच लावायची, आता जास्त झाडं नाही लावायची. फक्त एक अर्धा आणखीन चिक्कूचं झाड लावायची इच्छा आहे, तेवढं एक लावावे. आणि बाकीची फुलांची झाडं तर ती काय आहेत साईडने सगळी. आणि मोकळी जेवढी जागा आहे ना तर त्याच्यात मस्त असे ब्लॉक टाकून द्यावे, म्हणजे उन्हाळ्यात आपल्याला बसायला उठायला बरं पडतं.
आणि संध्याकाळी पण छान वाटतं, असं फ्रेश वाटतं. तर असा हिशोबाने आता बघू पुढच्या पुढं ज्यावेळेस उन्हाळा जाईल आणि त्यावेळेस ते बघता येईल, पण ते काम करायचं आहे आपल्याला, त्यामुळे नंतर चूल वगैरे मा मांडता येईल व्यवस्थित. आता पण आहे चूल, पण कसं माती वगैरे सगळीकडे असल्यामुळे तरीसुद्धा संध्याकाळचं करायला काही हरकत नाही. मस्त मोकळी हवा सुटलेली असते आणि भारीसुद्धा वाटतं चुलीवर स्वयंपाक करायला. आणि आज बघा किती वारं सुटलेलं आहे. मी ठेवत होते इकडं पक्ष्यांना पाणी आणि हातालाच येत नव्हतं. आता समर्थ आला की त्याचं ती ही सगळी गोष्टी करल. काल बकेटमध्ये ठेवलं होतं, पण बकेटमध्ये काही चिमण्या आल्याच नाहीत पाणी खेळायला, म्हणून म्हटलं आज ह्या भांड्यामध्ये मातीच्या ठेवूया. चला तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. श्री स्वामी समर्थ.